Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
जालना शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख खलील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहिलवान यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन शेख खलील यांची निवड करण्यात आली असून शेख खलील यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत होत आहे.
तसेच यावेळी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पटेल, शहर जिल्हा सचिव म्हणून शेख जाहीर यांची निवड करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहेलवान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र तौर, लतीफ भाई, ओबीसी कार्याध्यक्ष जहीर बिल्डर, सय्यद समरीन यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या निवडीबद्दल शेख खलील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी नाझीम मनियार, N T V news Marathi, Jalna.